नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सूर्या तुळजाला हाताला धरून आपल्या घरी आणतो. तुळजा म्हणते की काय झालं सूर्या, तू काहीच का बोलत नाही आहेस? सूर्या रडत असतो. तो आपल्या खॉटखालची एक पेटी काढतो. त्या पेटीमध्ये एक डब्बा असतो. तो डब्बा उचलतो आणि तुळजाच्या हातात देतो. तुळजा तो डब्बा उघडते आणि बघते तर काय, तिच्या सगळ्या लहानपणीच्या आठवणी जपून ठेवलेल्या असतात. त्यात त्या दोघांचा फोटो, तिचं पैंजण, दिलेलं फूल, तिचा एक क्लिप, सगळं काही असतं. आणि सूर्या इकडे तोंड दाबून रडत असतो. तुळजा म्हणते की अरे सूर्या, हे सगळं माझं आहे. तुम्हाला हे आधी सांगितलं असतं तर हा प्रश्नच मिटला असता. आता दिवस खूप वेगळे असते आणि परिस्थितीही खूप वेगळी असती. हे ऐकल्यावर सूर्या म्हणतो की तुळजा, मी तुला सांगायला आलो होतं की तू मला किती आवडतीस, पण मला तेव्हाच कळलं की तुझं सिद्धार्थवर प्रेम आहे, म्हणून मी माझ्या भावना आतच गिळाला. मला तू लहानपणापासूनच आवडत होती, पण कधी हिंमत झाली नाही तुला येऊन सांगायची. कधीच हृदयातल्या भावना मी ओठापर्यंत येऊन दिल्या नाहीत आणि जेव्हा आल्या तेव्हा तुझं आणि सिद्धार्थचं मला प्रेम कळालं. त्यामुळे तुझ्या सुखापेक्षा मला काहीच महत्त्वाचं वाटलं नाही. तुळजा हे ऐकल्यावर म्हणते की म्हणजे तू पण माझ्यावर? तेव्हा सूर्या म्हणतो की हो, लहानपणापासून मला फक्त तूच आवडत आलीस. तुळजाला खूप आनंद होतो. ती त्याला मिठी मारून बसते. इकडे समीर निकम ज्याचं सोंग घेतलेला असतो तो मुलगा फिरायला येतो. तो फिरतो, त्याला बोर झालेला असतो. तो म्हणतो की काय करू काय कळतच नाहीये, कुठे फिरू आणि आता दिवस तरी कसा घालवू, म्हणून तो एका मंदिरापाशी जातो. मंदिरापाशी गेल्यानंतर तो म्हणतो की आता एवढा फिरायला चाललो आहे आणि जालिंदर सरांमुळे मला एवढा चांगला मोबाईल भेटलाय तर फोटोच काढतो. म्हणून तो फोटो काढतो आणि म्हणतो की काय भारी झूम आहे याचा, चंद्रसुद्धा दिसेल. नाही नाही, आत्ता नाही दिसणार, तो रात्री येतो. म्हणून तो आपला फोटो काढायला लागतो. बॅक कॅमेराने फोटो काढत असतो. वरून सगळ्या बहिणी खाली येत असतात. तुळजा, तेजो, धनु, भाग्या सगळेजण खाली येत असतात. तेव्हा तो आपल्या तेजूचा फोटो काढायला लागतो. धनू बघतो की ती तो फोटो काढतोय म्हणून ती त्याच्याजवळ पाय आपटत जाते आणि तो म्हणतो की अरे हा धूमकेतू कुठून मधून आला या चंद्राच्या मध्ये. तेव्हा तो म्हणतो अरे माझ्याकडेच यायला लागलाय, माझ्याकडेच यायला लागलाय. त्याला कळतच नसतं की तो फोन खाली घ्यावा. म्हणून धनू येते आणि त्याची डायरेक्ट कॉलर पकडते आणि म्हणतो की फोटो काढतो तो, आम्हाला न विचारता फोटो कोणाचे काढतोस? तेव्हा तो म्हणतो की अहो मी तुमचे नाही, त्यांचे फोटो काढत होतो, त्यांनीच मला फोटो काढायला सांगितलं. तेजो म्हणते मी कधी सांगितले तुम्हाला फोटो काढायला? तेव्हा तो म्हणतो की नाही अहो, मी ते एका कामासाठी आलो होतो, मला फोटोग्राफीचा खरंच वेड आहे, म्हणून मी फोटो काढता काढता तुम्ही दिसला आणि त्यात तुम्ही कैद झाला आणि नंतर मी तुमचे फोटो काढले. तुम्हाला वाटतं तर तुम्ही माझ्या फोनमध्ये बघा, खरंच खूप छान फोटो आलेत. तेव्हा तो आपल्या फोनमधले फोटो दाखवायला लागतो. राजू आणि भाग्या फोटोमधले फोटो बघत असतात. तेव्हा म्हणतात की अगं अक्का खरंच की ते छान फोटो आले तुझे. हे ऐकल्यानंतर तेजो खूप खुश होते. तेजोला मनोमन तो आवडलेला असतो. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला आवडलं नसेल ना तर तुम्ही फोनमधले फोटो डिलीट करून टाकते. तेव्हा तेजो म्हणते की नाही नाही, त्याची काही गरज नाही, तुम्ही तर डिलीट कराच फोटो, पण त्याआधी आम्हाला आमच्या फोनमध्ये फोटो द्या.
राजू तिच्याकडे बघायला लागते. ते फोनमध्ये फोटो ट्रान्सफर करतो आणि म्हणतो की ठीक आहे, मी जातो. अहो तसा मी इंजिनियर आहे, असं मला खूप काम असतं, वेळातून वेळ काढून मी इथं आलो आहे, बरं मी जातो आता, असं म्हणून तो निघून जातो. तेव्हा धनू म्हणतो की काय वेडा मुलगा होता, न विचारता फोटो काढतो. हे ऐकल्यावर तेजू म्हणते की नाही नाही, मुलगा तसा चांगला होता. सगळ्या बहिणी तिच्याकडे बघायला लागतात. तेजू म्हणते की तसं काय नाही, चला घरी, म्हणून त्यांना हकलून घरी नेते. इकडे समीर घरी जातो. डॅडी, शत्रू आणि समीर जेवायला बसलेले असतात. त्यांच्या आया त्यांना जेवण वाढतात. जेवण वाढताना तो एकदम हावऱ्यासारखा खायला लागतो. डॅडी तिला नजरेने खुणवतात, पण तो काही ऐकतच नाही. तो खूप हावऱ्यासारखा खात असल्यामुळे आयांना सुद्धा टेन्शन येतं की हा काय करतोय. ते म्हणतात की आज पाहुण्यांना जरा जास्तच भूक लागली. डॅडी सारवा सारव करत म्हणतात की हो, आजकालचं वातावरण असं आहे ना, आणि घरची चव कुठे आहे त्यांना. तेव्हा तो म्हणतो की अहो मी मुंबईसारख्या ठिकाणी राहतो, तिथे खूप पानचट जेवण भेटतं आणि साताऱ्याचे खरं मसाल्याचं जेवण मला इथे आल्यावर कळालं, खरंच खूप छान आहे, असं वाटतंय खूप खावं. ते म्हणतात की ठीक आहे, मी आतून अजून आणते, म्हणून त्या दोघीसुद्धा आतमध्ये जातात. डॅडी म्हणतात की ओ शत्रू, चिरंजीव, काय करायचं ते ह्याला बघा, ह्याला आधी जनावरातून माणसात आणा, जोपर्यंत हा माणसात येत नाही तोपर्यंत याचा बघण्याचा कार्यक्रम होणार नाही. त्या पोरीनं जर याला नकार दिला तर आपण तोंडावर पडू. तुम्हाला ती तेजू आवडती ना, आवडत असेल तर याला आधी माणसात आणा, ही जबाबदारी तुमची. शत्रू त्याच्याकडे रागाने बघत असतो. तो म्हणतो की नाही नाही, तसं काही करू नका, मी आवरतं घेतो, आता मी माणसासारखं वागतो. म्हणून तो म्हणतो ठीक आहे. आतून आया भात घेऊन येतात. तेव्हा तो म्हणतो की नाही नाही, आता मला भातच द्या. आणि भाताला सुद्धा एवढा मोठा हात करतो की आयांना वाटतं हा एवढा भात खाणार आहे. तेव्हा तो परत छोटा करतो. हे बघितल्यावर ते म्हणतात की अहो भाकरी घ्या ना पाहुणे अजून. तो म्हणतो की नाही नाही, आता मी थोडासा भातच खातो, म्हणून तो भात घेतो. इकडे भाग्या वेणी घालत असते. धनू मध्ये मध्ये करत असते. ती म्हणते की भाग्या मला बघू देत. तेव्हा भाग्या म्हणते की नाही नाही, मला वेणी घालायचं आहे, मी आधी करणार सगळं, म्हणून ती आवरायला लागते. धनू उचलून डायरेक्ट मारामारी करायला लागते. तिथे मध्ये येऊन तुळजा चहा द्यायला आलेली असते. ती सगळ्या बहिणींना चहा देते. धनू चहा बघितला की भांडण करायचं विसरते आणि चहा प्यायला लागते. ती राजू झाडू मारत असते, तिला सुद्धा चहा देते आणि विचारते की तेजू कुठं आहे. हे बघितल्यावर राजू म्हणते की अगं ती वर आहे, येईल इतक्यात. तेव्हा तुळजा म्हणते की काही हरकत नाही, ती आली ना मी तिला दुसरा गरम करून देईन. हे बघितल्यावर राजू म्हणते की हो. सूर्या तिथे बसलेला असतो. ती त्याच्याजवळ चहाचा कप घेऊन जाते. सूर्या म्हणतो की अगं एकच कप, तू चहा पिणार नाहीयेस का? तुळजा म्हणते की पिणार ना, आपण दोघं एका कपातूनच पिऊ. सूर्या म्हणतो की अगं काय झालंय तुला, कुणी बघितलं तर? तेव्हा तुळजा म्हणते की बघू दे ना बघितलं तर, नवऱ्याचाच उष्टा चहा पिते, तुला प्यायचं आहे की नाही ते सांग. सूर्या आपलं मान हलवतो. तुळजाच्या हातातून कप घेतो. तेव्हा सूर्या म्हणतो की आधी तू पी. तुळजा म्हणते नाही नाही, आधी तू पे. तू पे तू पेमध्ये त्यांचं भांडण चालू होतं. शेवटी तुळजा चहा पिते.
नंतर सूर्या त्याच फुलपात्राने चहा पितो. हे सगळं राजू उभी राहून बघत असते. ती म्हणते की आज सूर्य कुठे उगवलाय की उगवलाच नाहीये, म्हणून तिकडे तिकडे बघायला लागते आणि ती त्यांचा रोमॅन्स बघायला चालू करते. सूर्या चहा पितो, त्याचा उष्टा चहा परत तुळजा पिते आणि म्हणते की हां आत्ता खरंच छान झालाय, एकदम कडक झालाय तुझ्यासारखा. हे पिल्यानंतर परत सूर्याच्या हातात कप देते. ते दोघांचं असं चालूच असतं एकामेकाचा चहा पिणं. राजू आपली बघत असते. शेवटी ती वैतागून झाडू मारायला त्यांच्या पुढे चालू करते. सूर्या आणि तुळजाला कळतं की हिने मला बघितलेलं आहे, म्हणून ते दोघंसुद्धा लाजतात. तुळजाला लाजून काय करू हे असं प्रश्न पडलेला असतो. नंतर आपली राजू नाटक करत झाडूचं तिथून निघून जाते. ती हसत असते. सूर्याला सुद्धा लाजल्यासारखं होतं. इथेच भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.